आज आपण जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा जैतापूर या ठिकाणी एक नवीन प्रयोगाचं सादरीकरण करणार आहोत. आपण परिपाठात करतच राहतो. तर तुम्हाला या ठिकाणी समोर एक प्रतिकृती दिसते, दिसते ना? तर याच्यामध्ये तुम्हाला काही अंदाज आला का काय असेल हे? काय नेमकं आहे? इथं काही नाव इंग्लिश मध्ये नाव पण दिलेलं आहे बघा. हम्म हे बघा, इथं नाव सुद्धा दिलेलं आहे इंग्लिश मध्ये, जर कोणाला वाचता येत असेल काय असेल हे?
कोण वाचतं रे?
बरोबर आहे. हा श्रेयस सांग काय नेमकं आहे?
इथून दिसत नाही.
दिसत नाही ना? नाही दिसत का? ठीक आहे, सांग तिथून सांग. हा सांग तिथून, नाही डायरेक्ट सांगू दे.
माईक माईक
हा काय व्हेनस मार्स काय आहे? ग्रह आहे. व्हेरी गुड श्रेयस आहे.
ग्रह वा.
टाळ्या. आता बाजूला. आता बघा, नका आता राहू दे माईक बरं का. आता बघा हे सगळे ग्रह दिलेले इथं काय दिलेले आहे?
ग्रह.
आता आपण वारंवार या ठिकाणी आपण शाळेमध्ये शिकतो की आपण या सूर्यमालेत राहतो. या सूर्यमालेमध्ये या सूर्यमालेमध्ये आपण कोणत्या ग्रहावर राहतो?
पृथ्वी.
पृथ्वीवर राहतो. राहतो की नाही? सगळ्यांना माहित आहे ना, पृथ्वी या ग्रहावर आपण राहतो. पण या सूर्यमालेत एकूण ग्रह किती आहे?
आठ.
आठ ग्रह आहे. बरोबर सांगितलं. तर त्याचे नाव पण आपल्याला माहित पाहिजे, बरोबर आहे? सांगा बरं,
चला क्रमाने
बुध.
सांगा डायरेक्ट सगळ्यांनी सांगा.
माहिती आहे आता बऱ्याच जणांना.
बुध, शुक्र, बुध, शनी, मंगळ, मंगळ, गुरू, शनी, युरेनस, नेपच्यून.
बुध, शुक्र, पृथ्वी, अजून मंगळ, गुरु, शनी, युरेनस, नेपच्यून.
क्रमाने कळालं आता कसं सांगायचं आहे की नाही?
नेपच्यून ना का प्लूटो सर?
बुधपासून नाही नेपच्यून.
नेपच्यून, नेपच्यून बरोबर, नेपच्यून म्हणजे प्लूटो हा बटुग्रह आहे. पण या ठिकाणी हा आपला आपल्याला विज्ञान केंद्र ज्यावेळेस मिळालं त्यावेळेस त्याच्यामध्ये एक प्लूटो पण दिलेला आहे आपल्याला, आणि एका बाजूला चंद्र दिलेला आहे, खाली नाव पण आहे याच्यावर. हे बघा moon, हे बघा इथं मर्क्युरी, इथं व्हीनस म्हणजे शुक्र, हे Mars मंगळ, Jupiter म्हणजे गुरु, Saturn म्हणजे शनी, युरेनस, नेपच्यून, हा आणि प्लूटो एक आपल्याला काय दिलेला आहे, बटुग्रह एक आपल्याला इथं दाखवलेला आहे.
मर्क्युरी, गुरु, शनी, नेपच्यून आणि प्लूटो. त्यांच्या रंगानुसार
आणि आपण हा आपण ज्या ग्रहावर राहतो पृथ्वी, ती इथं दाखवलेली नाही, इथं दाखवलेली नाही. तर याचा गुणधर्म असा आहे की हा प्रयोग यासाठी आपल्या प्रयोगशाळेमध्ये आलेला आहे की प्रत्येक ग्रहाची गुरुत्व शक्ती वेगळी असते. आता आपल्या पृथ्वीचं जे गुरुत्व बल आहे हे कसं असतं, हे इतर ग्रहांपेक्षा वेगळं आहे. गुरुत्व बल म्हणजे काय? गुरुत्व बल म्हणजे आपली ज्या पृथ्वीची जी काही गुरुत्व शक्ती असते ती काय करते, आपल्या या ग्रहाच्या केंद्रबिंदूला असते, त्यामुळे ती आपल्याला धरून ठेवते, बरोबर आहे. उदाहरणार्थ तुम्ही वरती चेंडू फेकता, दगड फेकता, कुठे येतो परत? खाली येतो. आणि आपले जे रॉकेट उड्डाण करतात, उड्डाण केल्यानंतर ज्यावेळेस ते आपल्या पृथ्वीच्या गुरुत्व शक्तीच्या बाहेर ज्यावेळेस जातात त्यावेळेस पृथ्वीचं त्याच्यावर कंट्रोल राहत नाही. त्यामुळे तुम्ही बघितलं असेल मोबाईलमध्ये, टीव्ही मध्ये, एखाद्या व्हिडिओमध्ये की वरती गेल्यानंतर आपण आपले जे काही अवकाशवीर आहेत, अंतराळवीर, हे अशा हवेत तरंगतात, कारण की पृथ्वी त्यांना कंट्रोल नाही करू शकत. बरोबर आहे. तर मग त्या ठिकाणी त्यांना खूप सेफ्टी करा घ्यावी लागते त्या ठिकाणी. तर असं गुरुत्व शक्ती प्रत्येक ग्रहाला आहे. मग प्रत्येक ग्रहावर जी काही गुरुत्व शक्ती आहे आपल्या आकारमानानुसार, वस्तुमानानुसार आपल्या आपल्याकडे आकर्षित करते. म्हणजे पृथ्वी काय करते? आकर्षित करते आणि त्यानुसार आपलं वजन मोजलं जातं. काय मोजलं जातं?
वजन.
वजन. आता तुम्हाला प्रत्येकाला आपलं वजन माहिती आहे ना? आपण आपल्या शाळेमध्ये प्रत्येक तीन महिन्यामध्ये वजन मोजतो, मोजतो की नाही?
हो.
तर ते जे काय वजन आहे हे पृथ्वीवरचं जे वजन आहे, पण तेच तुम्ही गुरुग्रहावर जर गेलात तर त्या ठिकाणी तुमचं वजन वेगळं राहील, चंद्रावर वेगळं राहील, प्लूटोवर वेगळं राहील, शनीवर वेगळं राहील. तर तेच या ठिकाणी प्रयोगाद्वारे दाखवलेलं आहे. फॉर्म मध्ये असलेल्या एका मुलाला इथं बोलवू. अं, चल साई, चल चल लवकर पळत आहे. हा, आता एकदम सोपी आयडिया आहे बघा. आता मी काय साईला फक्त एक दोन प्रश्न विचारणार आहे बघा. आता काय करायचं या प्रयोगमध्ये? या प्रयोगमध्ये असं इथं बोट ठेवायचं आणि असं फक्त बघायचं वजन कसं आहे. ठीक आहे. आता तुला मी फक्त याच्यात सर्वात जास्त वजन कशावर एक तू बघायचं, इथून कर ना, असं असं करायचं. बघा, लक्ष द्या. कशावर काय याचं नाव? Jupiter म्हणजे काय? गुरु, गुरुग्रह. गुरुग्रहावर इथं वजन जास्त दाखवलं. हे काय प्रतिकृती काय आहे? एक मॉडेल आहे. तर या ठिकाणी गुरुवर वजन हे कसं दाखवलेलं आहे? जास्त दाखवलेलं आहे. मला सांगा, आपल्या ग्रहमालेमध्ये सर्वात मोठा ग्रह कोणता आहे? गुरु आहे. म्हणजे गुरुचं आकारमान जास्त आणि त्याच्यामुळे त्याची गुरुत्व शक्ती पण जास्त दाखवलेली आहे आणि त्यामुळे तिथं वजन जास्त आहे. आणि पृथ्वीवर आपलं जे काय वजन असेल त्याच्यात आणि त्याच्यात काय बदल असेल ते इथं चार्ट मध्ये दिलेलं आहे. आता साध उदाहरणार्थ बघा, हे बघा, जर पृथ्वीवर पन्नास किलो वजन असेल तर लक्षात घ्या एकशे सतरा किलो आहे. बघा, दोन पे दोन ते सव्वा दोन पट जास्त आहे. येतंय लक्षात? जर पन्नास किलो पृथ्वीवर असेल तर मर्क्युरीवर एकोणावीसच किलो आहे. बघा, वेगवेगळ्या ग्रहावर दिलेले हे तुम्हाला नंतर बघायला येणारच आहे. पण आता आपण बघूया सगळ्यात कमी कशावर आहे. तर सगळ्यात कमी इथं दिलेलं प्लूटोवर फक्त तीन किलो. म्हणजे आपलं वजन जर पन्नास किलो असेल तर आपण प्लूटोवर फक्त तीन किलो आहे. बघा, कमाल आहे की नाही? चंद्रावर सुद्धा दिलेलं आहे.
याच्यात नाही माहिती दिली ती. तर बघा, तर प्रत्येक ग्रहावर आता प्लूटो बघा, प्लुटोचं वजन जर बघितलं तुम्ही बघू शकता नंतर एकदम हलकं आहे, पण Jupiter चं सगळ्यात जास्त आहे. त्याचं कारण काय आहे की आकारमान, त्याची गुरुत्वाकर्षण शक्ती यामुळे. आलं लक्षात सगळ्याच्या? आता इथं पन्नास किलोनुसार आपल्याला त्या ठिकाणी दिलेलं आहे. तर एक आपण जर आपलं जे काय वजन असेल ते प्रत्येक ठिकाणी वेगळं आहे. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे आपल्या खगोल विज्ञान केंद्र जे आलेलं आहे त्याच्यामध्ये एक मशीन आहे बघा, सर्वात पहिले आहे का? तुम्ही उभे राहिले त्याच्यावर?
हो.
राहिलेले उभे? तर त्याच्यावर तुम्ही उभं राहिल्यानंतर कोणत्या ग्रहावर आपलं किती वजन आहे हे सुद्धा दिलेलं आहे. वजन काटा आहे तिथं डिजिटल, तुम्ही बघितलं का नाही? असं लांब आहे बघा. तर त्याचा सुद्धा तुम्ही वापर करू शकतात आणि त्याच्यावर तुम्ही तुम्ही जाणून घेऊ शकता. तर प्रयोग कळाला की कोणत्या ग्रहावर आपले किती वजन आहे, असं प्रयोगाचं नाव आहे. तर प्रत्येकावर वेगळे. मला सांगा आता एकदम साधा प्रश्न, सर्वात जास्त वजन कोणत्या ग्रहावर राहील?
Jupiter.
Jupiter. आणि मराठीमध्ये काय म्हणतात?
गुरू.
गुरू. लक्षात घ्या, सर्वात जास्त वजन आपलं गुरुवर राहील आणि सगळ्यात कमी प्लुटोवर राहील.
प्लुटोवर.
येतंय लक्षात? एकदम सोपा प्रयोग आहे. आता आपलं हे झाल्यानंतर तुम्ही येऊन काही विद्यार्थी ट्राय करून बघा, तुम्हाला ते लक्षात येईल. Okay, thank you.